ठाकरे-उद्धव ठाकरेंनी एकत्र येण्याचा निर्णय घेताच पक्षांच्या केडरमध्ये हालचाल सुरू. दादरमध्ये संदीप देशपांडे वरुण देसा सरदेसाईंची भेट. राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. पाच जुलै रोजी मुंबईतील गिरगाव चौपाटी ते आझाद मैदानापर्यंत काढण्यात येणाऱ्या मोर्चात हे दोन्ही नेते सहभागी होणार आहेत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शुक्रवारी सकाळी सोशल मीडियावरून यासंदर्भातली घोषणा केली होती. प्रमुख नेत्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतल्यानंतर मनसे आणि ठाकरे गट यांच्या केडरमध्ये एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून मनसेचे नेते संदीप देशपांडे आणि ठाकरे गटाचे नेते वरुण सरदेसाई यांनी शुक्रवारी दादरमध्ये एकमेकांची भेट घेतली. rajthackeray यांच्या शिवाजी पार्कमधील निवासस्थानापासून काही अंतरावर असणाऱ्या जिप्सी या रेस्टॉरंटमध्ये संदीप देशपांडे आणि वरुण सरदेसाई यांची भेट झाली. जिप्सी रेस्टॉरंटच्या बाहेरच्या भागात असलेल्या बाकड्यांवर बसून हे दोन्ही नेते गप्पा मारत होते. साहजिक प्रसारमाध्यमांचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले. त्यावेळी त्यांच्याशी संवाद साधला असता वरुण सरदेसाई यांनी म्हटलं आहे की rajthackeray यांच्या आवाहनानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांना जाहीर पाठिंबा दिला. एकाच विषयासाठी दोन मोर्चे काढण्यापेक्षा एकत्रित मोर्चा काढावा असा निर्णय दोन्ही नेत्यांनी घेतला. हा मोर्चा भव्य दिव्य असला पाहिजे, यासाठी विद्यार्थी, पालक, कलाकार, सामान्य नागरिकांनी कशाप्रकारे आवाहन करायचे यासाठी आमची आजची भेट आहे. आम्ही प्रत्येक वेळी कॅमेऱ्यासमोर भेटतो असे नाही, आम्ही एरवी एकमेकांना भेटत असतो. राजकारणापलीकडे जाऊन काहीतरी करण्यासाठी उद्धव ठाकरे rajthackeray एकत्र आले आहेत. पाच जुलैच्या मोर्चाविरोधात काही मराठी द्वेष्टे कोर्टात जाण्याची भाषा करत आहेत. त्यांना त्यांनी आम्ही मराठी जनतेची ताकद दाखवू. rajthackeray यांनी महाराष्ट्र आणि मराठीच्या हितासाठी आम्ही आपापसातील मतभेद दूर ठेवण्यासाठी तयार आहोत असं सांगितलं होतं. उद्धव ठाकरे यांनी त्या वक्तव्यानंतर मनसेला लगेच टाळी दिली. हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याबाबत आम्ही सकारात्मक आहोत असं वरुण सरदेसाई यांनी म्हटलं आहे.
आहे. त्यावर rajthackeray साहेबांनी, मी परत एकदा सांगतो, त्यांनी सहा तारखेची घोषणा केली. मराठी कृती समितीने सांगितलं की सात तारखेला आम्ही मोर्चा काढणार. त्या मोर्चाला उद्धव ठाकरे साहेबांनी पाठिंबा दर्शवला. मग विषय एक असेल तर दोन मोर्चे कशाला? मराठी माणसासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे अशी भूमिका ती उद्धव ठाकरे साहेबांची पण होती, rajthackeray साहेबांची पण होती. वरिष्ठ नेत्यांमध्ये चर्चा झाली आणि मग सगळ्यांना सोयीस्कर असं, आषाढी एकादशी पण नाही आहे, रविवारी आषाढी एकादशी आहे, त्यामुळे रविवार नको, सोमवारी लोकांना कामाला जायचं त्यामुळे सोमवार नको, शनिवारचा दिवस हा निवडला गेला. आणि शनिवारच्या दिवशी आता सगळे तमाम मराठी भाषेवर प्रेम करणारी जनता यांना आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, हिंदी आक्रमण महाराष्ट्रावरचं थांबवावं म्हणून त्याचं नियोजनाकरता, आणि केवळ नियोजन नाही तर बाकी सुद्धा इतर काही गप्पा मारण्याकरता मी भेटलोय.
नाही, पण भविष्यात सुद्धा अशा भेटीगाठी होत राहतील का? कारण महापालिका निवडणुका सुद्धा आहेत, फक्त मोर्चापुरतच नाही तर भविष्यासाठी सुद्धा.
बघा, मराठी माणसाची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करत्या करणं करता करण्याकरता उद्धव ठाकरे साहेब सुद्धा पावलं घेतील, rajthackeray साहेब सुद्धा पावलं घेतील. आम्ही तर केवळ मी असेल, मी माझ्यापुरतं सांगतो, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे. आमच्या पक्षाची जशी अशी भूमिका असेल तसं तसं आम्ही सांगत जाऊ.
या संपूर्ण नवीन बांधणीकडे, मराठी माणसाच्या एकजुटीकडे आम्ही प्रचंड सकारात्मक आहोत. मराठी माणूस प्रचंड सकारात्मक आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांनी वर्धापन दिनाला सांगितलंय, मराठी माणसाच्या मनामध्ये जे आहे ते घडेल.
Bureau report, S B N Marathi.